हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर आज रक्षाबंधन आहे, तर रक्षाबंधनच्या सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा आणि सगळ्या ताईंना, सगळ्या दादांना शुभेच्छा रक्षाबंधनच्या. त्याचबरोबर आज श्रावणातला तिसरा सोमवार आहे, तर सोमवारच्या सुद्धा सगळ्यांना शुभेच्छा. तर इकडे मी महादेवांना अभिषेक करत आहे पंचामृताचा. तर दुधाने किंवा पाण्याने केला तरीसुद्धा चालतो, पण आज तिसरा सोमवार होता आणि मी महादेवांचा रुद्राभिषेक करणार आहे. पण त्या अगोदर आपल्याला असा दुधाने किंवा मग पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा असतो. पण त्या अगोदर सगळ्यात आधी आपल्या गणपती बाप्पाचं पूजा झाली पाहिजे. तर दिवा लावून घेतला, गणपती बाप्पाची छान अशी पूजा करून घेतली पहिल्यांदा, नंतर अन्नपूर्णा मातेची पूजा करून घेतली, कारण अन्नपूर्णा माता ही पार्वती मातेचंच रूप आहे म्हणून. आणि आज मी गणपती बाप्पाची, अन्नपूर्णा मातेची आणि महादेवांची एकत्र सेवा केलेली आहे आणि महादेवांचा तर मी रुद्राभिषेक केलेला आहे. तर म्हटलं चला करतेच आहे तर तुमच्याबरोबर पण थोडंफार शेअर करते, म्हणून ही छोटीशी पूजा मी तुमच्याबरोबर शेअर केली. हा, इथे मी काही तुम्हाला डिटेल्समध्ये काही माहिती दिलेली नाही किंवा काही दाखवलेलं नाही, पण पंचामृताने जी काही अभिषेक केला तोही मी तुम्हाला सांगितला. आणि रुद्राभिषेक करताना महादेवांची जी पिंड आहे, लिंग आहे, ते असं ताटामध्ये ठेवायचं आणि गळती लावायची. गळती लावूनच आपल्याला हा रुद्राभिषेक करायचा असतो. गळती लावल्याच्या नंतर आपल्याला जे काही वाचन करायचं असतं ते करायचं असतं. तर इकडे माझं सगळं वाचन झाल्यानंतर मी महादेवांची खूप छान मस्त अशी पूजा करून घेतली आणि अशी पूजा झाली ना तर खरंच खूप भरून पावल्यासारखं वाटतं आणि एकदम मनाला समाधान वाटतं. सगळ्या घरात पॉझिटिव्हिटी असते आणि खूप म्हणजे खूप ते वातावरण एक वेगळंच असतं. तर इकडे माझी सगळी पूजा करून झाली.
हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? तर पुन्हा एकदा सगळ्यांना रक्षाबंधनच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आता तुम्ही जी काही देवपूजा बघितली म्हणजे महादेवांचा रुद्राभिषेक मी केला आज. आज सोमवार आहे, श्रावणातला तिसरा सोमवार. मी सकाळी महादेवांचा रुद्राभिषेक केलेला, तर तीच सेवा मी तुमच्याबरोबर शेअर केली. तर आता ना 4 वाजले संध्याकाळच्या, तर मी किचनमध्येच आहे. तर आता मी स्वयंपाक करायला सुरुवात करणार आहे. आणि रक्षाबंधन आहे ना, तर आम्ही राखी तर थोडी लेट बांधणार आहे, म्हणजे 7-7:30च्या दरम्यान बांधणार आहे. तसं तर माझा भाऊ पण लेटच येणार आहे. आणि काल व्हिडिओ आला नाही, तर का आला नाही, काय कारण होतं, तर तो ना ते ना मी सगळं तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे मी तो व्हिडिओ शूट करून ठेवलेला आहे आणि तर सगळं काही त्याच्यामध्ये सांगितलं आहे. पण ना मला आज तो व्हिडिओ अपलोड करायचं जमलं नाही, कारण खूप कामं होती आणि आज रक्षाबंधन पण आहे, सगळ्या सेवा वगैरे सगळं करण्याच्या ह्याच्यामध्ये मला आज काही वेळ नाही मिळाला. आणि हे सगळं होतंच, पण ह्याच्या व्यतिरिक्त वेगळंच कारण होतं म्हणून मला नाही जमलं आज व्हिडिओ अपलोड करायला. का ते तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये समजेल, म्हणजे उद्या व्हिडिओ येईल ना तर त्याच्यामध्ये, कारण तो व्हिडिओ ऑलरेडी शूट झालेला आहे, पण मला आज अपलोड करता नाही आला. तर चला, आज रक्षाबंधन आहे, मस्त छान असं रक्षाबंधनचा आज व्हिडिओ आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कुठेही स्किप करू नका. आणि नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते तीही प्रेस करा आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करत जा, म्हणजे व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील. तर आता मी सगळा स्वयंपाक वगैरे करून घेणार. मी स्वयंपाक वगैरे काही तुमच्याबरोबर शेअर करणार नाही, कारण ऑलरेडी खूप लेट झालेला आहे आणि जर स्वयंपाक शेअर करत बसले ना तर खूप जास्त वेळ निघून जाईल आणि मग मला पण जास्त उशीर होईल. तर आणि मग संध्याकाळची वेळ झाली की मग राखी वगैरे सगळ्या गोष्टी आहेत त्या तर तुमच्याबरोबर मी शेअर करणारच. तर आज सण आहे, तर रक्षाबंधन आहे, तेच तुमच्याबरोबर जे काय होईल आता इथून पुढे व्हिडिओमध्ये ते तुमच्याबरोबर शेअर करेन. पण मी आता सगळा स्वयंपाक करून घेते आणि मग तुम्हाला भेटते. सफेद साडी आहे ना, तर सकाळी मला पूजा करायची होती महादेवांची, म्हणून मी नेसलेली. आणि तर मी साडी चेंज करणार आहे राखी बांधायच्या वेळेस, पण ती सुद्धा साडी ना सफेदच आहे तरी. आणि चला आता खूप उशीर नको करायला, मी पटकन स्वयंपाक सगळा करून घेते आणि मग नंतर जे काय असेल ते शेअर करेन. पण व्हिडिओ कुठे सुद्धा स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. आणि ना व्हिडिओ रोज येतील, आज पण मी तुम्हाला सांगते, पण मध्येच गॅप पडला कारण त्याला वेगळं कारण आहे, म्हणून ते मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेल. ऑलरेडी तो व्हिडिओ मी शूट केला आहे असंही तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि स्किप करू नका. चला,
2000 years.
तर आत्ता माझा स्वयंपाक झाला, वाजलेले आहेत 6:15, म्हणजे 6 वाजताच झालं. आत्ता मी जरा तोंडावर पाणी मारलं आणि इथं आले, खूप जास्त गरम झालं, पाऊस पण येतोय बारीक बारीक.
मोठा काही नाही आहे. आणि मी मगाशी तुम्हाला सांगितलंच नाही की जेवण काय बनवणार होते ते. तर जेवणामध्ये मी बनवलेलं आहे व्हेज कोल्हापुरी आणि पुलाव बनवलेला आहे आणि चपात्या असणार आहेत, पुऱ्या नाही करणार. तर पुऱ्या एवढ्या काही आवडत नाहीत आणि भावाला पण माझ्या आवडत नाहीत पुऱ्या, त्याच्यामुळे मग मी चपात्याच करणार आहे. कणिकसुद्धा मळून ठेवले. तर व्हेज कोल्हापुरी पुलाव आहे आणि चपात्या असणार आणि मिरचीचे भजी बनवणार आहे मी, ते आयत्या वेळेस बनवेन. आणि गोडामध्ये ना श्रीखंड आहे, श्रीखंड असणार. तर असा सगळा स्वयंपाक आहे आणि मी तुम्हाला पुलाव आणि व्हेज कोल्हापुरी दाखवते. कणिक वगैरे तर मळून ठेवले. चला पण मी तयार होणार आहे आणि साडी वगैरे सगळं काढून ठेवले. तर सफेदच साडी आहे आणि एकदम हलकी साडी नेसणार आहे, कारण खूप जास्त गरम होते त्याच्यामुळं. तर चला तुम्हाला दोन्ही गोष्टी दाखवून घेते, पुलाव आणि व्हेज कोल्हापुरी, आणि लगेच मी तयारी करते. तयार झाल्याच्या नंतर मग पुन्हा तुम्हाला भेटते. हे आहे पुलाव, एकदम साधा सिंपल पद्धतीने पटकन बनतो असा बनवलाय पुलाव. हे आहे व्हेज कोल्हापुरी. तेल थोडंसं मी कमी टाकले त्याच्यामुळे तरी जरा तुम्हाला कमी वाटत असेल. अशी मस्त अशी ग्रेव्हीदार बनवली छान. तर चला मी तयार झालेली आहे, साडी पण चेंज केली आणि जास्त काही फरक दिसत नसेल कारण माझं नेहमी साधं सिंपल असतं, जास्त मी काय करत नाही. आणि आत्ता पण ना किती पण काय केलं ना तरी गरम खूप होते आणि फॅन चालूच आहे, फॅनचा पण आवाज तुम्हाला येतच असेल. पण ताट वगैरे सगळं सजवलंय, सगळ्या राख्या वगैरे ठेवल्यात. तर बहिणींच्या पण राख्या असतात, त्या दरवर्षी पाठवतात इकडे आणि सगळ्या राख्या मी बांधत असते दरवर्षी. दोघी बहिणींना पुण्याला आहेत आणि एक गावी आहे, तर त्या नेहमी राख्या पाठवतात दरवर्षी. आणि मग मी इथे असल्यामुळे कसं मीच राख्या बांधते मग भावाला. तर चौघींच्या 4 राख्या आणि माझ्या बहिणीची मुलगी आहे तर तिच्या पण राख्या येतात ना मुलांना, अंशूला आणि नीलला, तर मग त्यासुद्धा राख्या बांधत असते मी. तर चला आता ताटात सगळं तयार वगैरे केले तुम्हाला दाखवते आणि ऑप्शन करायचं हो. आणि साधं सिंपल तयार झालेले आहे मी, काहीच नाही आहे, मगाच्यापेक्षा थोडीशीच वेगळी दिसत असेल, फक्त साडी चेंज केली. आणि ही साडी व्हाईट कलरचीच आहे, सफेदच आहे, त्याच्यावरती अशा पोपटी कलरमध्ये डिझाईन आहे. तर पण मी त्याच्यावर असा डार्क ग्रीन ब्लाऊज घातला आहे आणि थोडं मिसमॅच केलेलं आहे, तर चांगलं दिसतंय तसं डार्क, कारण सफेद रंग आहे ना, तर त्याच्यावरती कोणताही रंग डार्क घातला तर तो उठून दिसतो म्हणून. तर चला राखी बांधूया, भाऊ पण आलाय, चला.
तर आमचा इकडे ना आता रक्षाबंधनचा कार्यक्रम चालू झाला आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा अंशूला राखी बांधली. तर अंशूची तब्येत थोडी खराब होती आणि त्याचा मूड ऑफ होता. तर म्हटलं की सगळ्यात पहिल्यांदा अंशूलाच राखी बांधावी. आणि का अंशूला सगळ्यात पहिल्यांदा राखी बांधली, त्याचा मूड ऑफ का होता, काय झालं होतं ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये कळेलच. तर म्हटलं की चला अंशूलाच पहिल्यांदा आपण राखी बांधूया. आणि नंतर मग अंशूला राखी बांधून झाली की मग मी माझ्या भावाला राखी बांधली. आमच्या चौघी बहिणींच्या राख्या असतात, तर आम्ही चौघी बहिणी आणि आम्हाला एक भाऊ आहे. तर 4 राख्या दरवर्षी मी बांधत असते माझ्या भावाला आणि माझ्या बहिणी आपापल्या घरी असतात बिचाऱ्या. तर त्या दरवर्षी पण राख्या न चुकता पाठवतच असतात. तर रक्षाबंधनचा असा योग कधी आला नाही आहे आता लग्न झाल्यापासून की आम्ही चौघी बहिणी आणि भाऊ आम्ही एकत्र आहोत आणि राख्या बांधल्यात म्हणून. पण भाऊबीजेचा एकदा आला होता. माझ्या पुण्याची बहीण आहे ना, तर तिच्या घरी आम्ही भाऊबीज साजरी केलेली, पण तेव्हा काय माझं चॅनल नव्हतं. पण रक्षाबंधनचा असा योग कधी आलेला नाही आहे. तर हे भावाचं आणि बहिणीचं नातं असतं ना, तर ते खूप गोड असतं. आणि भाऊबीज म्हणा किंवा मग रक्षाबंधन म्हणा, हे भावाच्या आणि बहिणीमधलं जे प्रेम आहे तिथे दिसून येतं. कितीही वेळ नसला, कितीही आपण बिझी असलो, कितीही आपल्याला काम असलं, मग ती भाव असो किंवा मग ती बहीण असो, पण रक्षाबंधन किंवा भाऊबीज असेल ना तरी बहीण किंवा भाऊ दोघांनी एकमेकांसाठी वेळ हा काढलाच पाहिजे, कारण आयुष्यभर काम करायचंच आहे. आणि सण जेव्हा असतो ना तेव्हा साजरे केले ना तरच बरं वाटतं. मग सण होऊन गेल्याच्यानंतर 8 दिवसांनी, महिन्यानी, 15 दिवसांनी साजरं करण्यात काहीच अर्थ उरत नाही. तर इकडे मी माझ्या भावाला आमच्या चौघी बहिणींच्या राख्या बांधून घेतल्या, खूप छान राख्या पाठवलेल्या. तर आता रक्षाबंधन आमचं खूप छान होते. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप करू नका, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर इथे मी माझ्या आहोंना राखी बांधते, तर त्यांच्यासाठी मी राखी आणलेली होती. तर ही मी माझ्यातर्फे राखी आणलेली आहे, कारण नवरा बायकोंचं नातं हे फक्त नवरा बायकोंचं नातं नसतं एका मोडवरती, त्याच्यामध्ये सगळीच नाती असतात, हे तर तुम्हालासुद्धा माहीत असेल. तर स्पेशली मी त्यांच्यासाठी सुद्धा राखी आणलेली होती. आणि इथे थोडा आमचा हसी मजाक चालू होता, तर खूप हसलो आणि आमची दोघांची चेष्टा मस्करी चाललेली होती. तर तुम्हाला हा रक्षाबंधनचा व्हिडिओ आणि रुद्राभिषेक सोमवार कसा वाटला तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटते. Bye bye.